maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
अकरा जून रोजी देहूरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रात्री साडेदहाच्या सुमारास इसमनामे सनी सिंग राजपूत यांनी आपली मैत्रीण दिलीप मौर्य याच्यासोबत प्रेम करते याचा राग मनात धरून दिलीप मौर्य यास मामुर्डी येथील जंगलात बोलवलं आणि त्यानंतर दिलीप मौर्य यांनी आपल्या भावास जिथे बोलवलं बोलवल्यानंतर सनी सिंग राजपूत आणि दिलीप मौर्य यांच्यात वाद झाले. वादाचे रूपांतर हाणामारीत होत असताना सनी सिंग राजपूत यांनी आपल्याकडील चाकूने सपासप वार केले. त्यामध्ये दिलीप मौर्य हा जागीच ठार झाला, तर त्याच्या भावाला छातीत लागल्याने त्यास कॅन्टोन्मेंट रुग्णालयात दाखल करण्यात आले. सनी सिंग राजपूत हा खून करून पसार झाला होता. अखेर क्राईम ब्रँच युनिट पाच आणि देहूरोड पोलिसांनी त्यास बेड्या ठोकल्या आहेत.
अकरा सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहाच्या दरम्यान इसम नामे सनी सिंग राज राजपूत याने मामुर्डी जंगलात येथे येथे येऊन त्याची मैत्रीण आहे ती दिलीप मौर्या याच्यावर सध्या आता प्रेम करते हा मनात राग धरून त्याला फोन करून जंगलात तिथं बोलून घेतलं. त्याच्यापैकी हातापाई केली. त्यावेळेस दिलीप मोरे यांनी त्वरित त्या चुलत भाऊ अरुण मोरे ह्याचपैकी मदतीला बोलून घेतलं. ते दोघं आले आणि दोघांची बातचीत दोघांची तो सनी सिंग भांडत असताना सनी सिंगनं स्वतःकडे चाकून दोघांवर तो वार केले होते. त्या वारामध्ये दिलीप मोरे हा जागीच मयत झाला होता आणि अरुण मोरेला छातीत लागल्यामुळे तो कंटोन्मेंट हॉस्पिटलला ॲडमिट होता. त्यावरून आम्ही देहूरोड पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्हा रजिस्टर केला होता. तेव्हापासून आरोपी हा फरार झाला होता. गुन्हे शाखा युनिट पाचचे P I Santosh Patil, P S I Rahul Koli, तसे आमच्या पोलीस स्टेशनचे A P I Zoeb Shaikh, police हवालदार खेडेकर बिदाते यांनी त्याचा आरोपीचा माग काढला. त्या समजलं की त्या आरोपी गुजरातमध्ये गेलेला आहे. तर त्वरित टीम रवाना केली तिथं आणि बारा तासाच्या आत त्यात आरोपीला बामणगाव इंडस्ट्री एरियामध्ये तब्बल चाळीस ते पंचेचाळीस कंपन्याची झाडाझडती घेऊन त्यात कंपनीतून त्याला ताब्यात घेतलं आहे. त्याला आजवेळी त्याला पोलिसांनी आणलेलं आहे, अटक केलेलं आहे. माननीय न्यायालयात हजर केलं त्याला त्या सात दिवस पोलीस कोठडी रिमांड घेतले आहे. आता अधिक तपास करत आहोत.